अंधारामध्ये येऊन भलं मोठं रूप धारण केलं त्यानं आणि त्या गोकर्णाला तो भेवाळत होता आणि तो काही भेट नव्हता. तो म्हणे, काय रे बाबा, तू कोण आहे? एवढं मोठं मला भीती दाखवत आहेत. मग त्यांनी सांगितलं, दादा म्हणे, मी तुझाच भाऊ हो म्हणे, धुंदकारी. माझी गती अशी झाली म्हणे, मी प्रेत योनीमध्ये भटकत आहो, तर मग माझी आता मुक्ती झाली पाहिजे म्हणून मला आता काय केलं पाहिजे म्हणून तू कर म्हणे दादा. मग त्याला तसं तो उठल्यानंतर सकाळी उठला, उठल्यानंतर अरे तो तर म्हणे, मी तुझं म्हणजे पिंडदान केलं म्हणे गयेला. तो म्हणे काही झालं नाही म्हणे, दुसरा उपाय कर. मग दुसरा उपाय सांगितल्यानंतर मग हा गेला, सकाळी उठला, गंगेत गेला, स्नान केलं आणि सूर्यदेवाला नमस्कार केला आणि विचारलं का कोणत्या याचं कोणतं हे केलं, तर्पण केलं म्हणजे हा मुक्त होईल. त्यावेळेस सांगण्यात आलं, सूर्यदेवानं सांगितलं का याचा 7 दिवसाचं भागवत करशील ना आणि त्या.